आहे.
नमस्कार.
आज आपण एका अशा पुस्तकावर विचारमंथन करणार आहोत ज्याने अनेकांना प्रेरणा दिली आहे. शिव खेरा यांचं You Can Win.
हो, You Can Win. खूप प्रसिद्ध पुस्तक आहे हे.
हे पुस्तक एक साधं पण महत्वाचं सत्य सांगतं. यशस्वी लोक काहीतरी अजब गोष्टी करत नाहीत. ते नेहमीच्याच गोष्टी वेगळ्या पद्धतीने करतात, एका विशिष्ट विचारसरणीने.
बरोबर, पद्धत वेगळी असते त्यांची.
आपल्यासमोर या पुस्तकातले काही निवडक अंश आहेत. यातून आपल्याला फक्त यशाच्या पायऱ्या नाही मिळणार, तर त्यामागे लागणारी जी मानसिक आणि नैतिक तयारी आहे ती कशी करायची याचा अंदाज येईल.
नाही. हो, ती जास्त महत्वाची आहे.
आपलं आजचं उद्दिष्ट हे फक्त पुस्तकाचा सारांश सांगणं नाहीये, तर त्यातील जे मूळ विचार आहेत, ज्यांना यशाची गुरुकिल्ली म्हणता येईल, ते समजून घेणं आहे. खास करून आपलं यश बाहेरच्या परिस्थितीपेक्षा आपल्या आतल्या जडणघडणीवर कसं अवलंबून आहे हे पाहूया.
अगदी योग्य मुद्दा मांडलात. आज आपण हेच उलगडून पाहणार आहोत की आपला दृष्टिकोन म्हणजे ॲटिट्यूड, आपली मूल्य म्हणजे व्हॅल्यूज आणि आपण स्वतःबद्दल काय विचार करतो म्हणजे आपला स्वाभिमान, सेल्फ एस्टीम ज्याला म्हणतात.
ॲटिट्यूड, हो. हो, स्वाभिमान.
या गोष्टी आपल्या यशाचा पाया कशा रचतात. कारण केवळ बाहेरून दिसणारं यश म्हणजे पद किंवा पैसा, या पलीकडे जाऊन आंतरिक समाधान आणि पूर्तता म्हणजे फुलफिलमेंट मिळवण्यासाठी या पुस्तकात काय मार्गदर्शन आहे यावर आपण लक्ष केंद्रित करूया.
चला तर मग या विचारांच्या खोलात जाऊया. सुरुवात करूया त्या एका शक्तिशाली कल्पनेपासून जिचा उल्लेख पुस्तकात सुरुवातीलाच येतो.
दृष्टिकोन.
आणि जी खूप विचार करायला लावणारी आहे, दृष्टिकोनाचं महत्त्व. इथेच खरी मेखा आहे असं वाटतं मला. पुस्तकात एक आकडेवारी दिली आहे जी खरंच धक्कादायक आहे.
कोणती? 85% वाली?
हो, कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी 85% वाटा हा आपल्या दृष्टिकोनाचा असतो.
85%.
आणि केवळ 15% आपल्या ज्ञानाचा किंवा तांत्रिक कौशल्याचा. आपण विचार करतो का याचा?
नाही करत सहसा. आपण जास्त लक्ष त्या 15 टक्क्यांवर देतो. शिक्षण, कौशल्य. आपला बहुतेक वेळ आणि पैसा याच 15 टक्क्यां गोष्टींसाठी खर्च करतो आपण. पुस्तकातलं ते फुग्याचं उदाहरण किती छान आहे.
हा, की फुग्याचा रंग महत्वाचा नसतो.
नाही, आत कोणती हवा भरली आहे त्यावर तो किती उंच जाईल हे ठरतं.
तसंच आपल्या आयुष्यात आपला आंतरिक दृष्टिकोनच आपल्याला पुढे नेतो किंवा मागे खेचतो. आणि ही केवळ भावनिक गोष्ट नाहीये. म्हणजे हार्वर्ड विद्यापीठाच्या अभ्यासाचा संदर्भ दिलाय पुस्तकात.
हो, दिलाय.
की कंपन्यांना आता केवळ हुशार किंवा कुशल लोक नको आहेत, त्यांना टोटल क्वालिटी पीपल हवे आहेत.
टोटल क्वालिटी पीपल म्हणजे काय नक्की?
म्हणजे असे लोक ज्यांचं चारित्र्य चांगलं आहे, सचोटी आहे, चांगली मूल्य आहेत आणि महत्वाचं म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन आहे.
अच्छा, जो दिसत नाही पण सगळ्यात महत्वाचा असतो.
आणि या दृष्टिकोनाचं महत्त्व पटवून देणारी ती एकर्स ऑफ डायमंड्सची गोष्ट,
ती आठवते? हो, ती तर खूप प्रसिद्ध आहे. आफ्रिकेतला तो शेतकरी.
हिऱ्यांच्या शोधात आपलं शेत विकून टाकतो आणि जगभर भटकतो.
आणि शेवटी निराश होऊन आत्महत्या करतो.
पण गंमत म्हणजे ज्या शेतात तो राहत होता, त्याच शेतात नंतर हिऱ्यांच्या खाणी सापडतात.
काय म्हणावं याला? यातून हेच समजतं की संधी अनेकदा आपल्या पायाखालीच असते.
अगदी. फक्त तिला ओळखायला योग्य दृष्टिकोन लागतो.
हे ऐकल्यावर खरंच वाटतं की आपणही आपल्या आसपासच्या किती संधी गमावत असू, फक्त चुकीच्या दृष्टिकोनामुळे.
बरोबर आहे. दृष्टिकोन हा एका चष्म्यासारखा असतो असं म्हणायला हरकत नाही.
चष्म्यासारखा कसं? म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन असेल तर अडचणींमध्येही संधी दिसते. जसं डेव्हिड आणि गोलियातच्या गोष्टीत. इतरांना गोलियात मारण्यासाठी खूप मोठा वाटत होता, अशक्य वाटत होतं.
पण डेव्हिडला?
डेव्हिडला वाटलं की तो इतका मोठा आहे की नेम चुकणारच नाही. म्हणजे बघा, परिस्थिती तीच.
दृष्टिकोन वेगळा.
हो. या उलट नकारात्मक दृष्टिकोन असेल तर संधीसुद्धा अडथळा वाटते. परिस्थिती बदलत नाही, पण आपण तिला कसं पाहतो हे महत्वाचं.
मग जर दृष्टिकोन इतका महत्वाचा आहे, तर प्रश्न येतो की सकारात्मक दृष्टिकोन कसा बनवायचा आणि टिकवायचा कसा?
हा महत्वाचा प्रश्न आहे. पुस्तकात यावर काही मार्गदर्शन आहे?
हो आहे. आपण ती यादी वाचण्याऐवजी त्यातले मुख्य विचार एकत्र आणू शकतो का?
नक्कीच. आपण त्याला तीन भागांमध्ये बघू शकतो. पहिलं म्हणजे आपलं लक्ष कशावर केंद्रित करायचं.
लक्ष, फोकस.
हो, सकारात्मकतेवर लक्ष केंद्रित करणं. जगात वाईट गोष्टी आहेत, मान्य, पण आपण चांगलं काय आहे ते शोधायचं. अँड्रू कार्नेगी म्हणायचे ना, सोन्यासाठी खोदताना टनभर माती बाजूला करावी लागते, पण आपलं लक्ष सोन्यावर हवं, मातीवर नाही.
काय?
दोष शोधण्याऐवजी गुण शोधा. दुसरा भाग म्हणजे कृती.
ॲक्शन.
हो, आत्ताच करा, do it now, हा दृष्टिकोन खूप महत्वाचा आहे.
टाळाटाळ नको.
अजिबात नाही. कारण टाळाटाळ करणं हे प्रत्यक्ष काम करण्यापेक्षा जास्त थकवणारं असतं. अपूर्ण कामं आपल्या मनावर ओझं बनून राहतात.
हे खरे. तिसरा मुद्दा कोणता?
तिसरा मुद्दा आहे कृतज्ञतेची भावना. ग्रॅटिट्यूड.
कृतज्ञता.
आपल्याकडे काय नाही यावर रडण्याऐवजी आपल्याकडे काय आहे यासाठी कृतज्ञ राहिलं की दृष्टिकोन आपोआप सकारात्मक होतो.
आणि याला जोडून आंतरिक शक्ती वाढवण्याचे मुद्दे येतात, नाही का?
बरोबर. जसं की सतत काहीतरी नवीन शिकत राहणं, कंटिन्युअस एज्युकेशन.
म्हणजे फक्त पदव्या नव्हे?
नाही, मूल्यांचं शिक्षण, व्यवहार ज्ञान मिळवणं. जसा लाकूडतोड्या आपली कुऱ्हाड नेहमी धारदार ठेवतो,
तसं आपलं मन आणि कौशल्य अद्ययावत ठेवणं.
अगदी. आणि हो, सकारात्मक स्वाभिमान वाढवणं. त्यावर आपण नंतर बोलूच.
आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे नकारात्मक प्रभाव टाळणे.
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा.
नकारात्मक लोक, चुकीची माहिती देणारे स्रोत, म्हणजे अगदी माध्यमसुद्धा, व्यसनं यांपासून दूर राहणं गरजेचं आहे.
नाहीतर ती गरुडाच्या पिलाची गोष्ट आहे ना?
हो, कोंबड्यांमध्ये राहून स्वतःला कोंबडी समजू लागला, आपली ओळखच विसरलं. तसं आपलं व्हायला नको.
बरोबर.
आणि या सगळ्याला एका व्यावहारिक विचाराची जोड दिली आहे. जी कामं आवश्यक आहेत पण कदाचित आपल्याला आवडत नाहीत,
ती आवडीने करायला शिका.
हो, कारण काही गोष्टी टाळता येत नाहीत. मग त्या सकारात्मकतेने स्वीकारल्यास त्यांचं ओझं वाटत नाही. तर हे केवळ सल्ले नाहीत, हे दृष्टिकोन मुळातून बदलण्यासाठीचं मार्गदर्शन आहे.
ठीक आहे, म्हणजे दृष्टिकोन हा झाला पाया. पण मग यश म्हणजे नेमकं काय? त्याची व्याख्या काय?
पुस्तकात अर्ल नायटिंगेल यांची एक व्याख्या दिली आहे.
कोणती?
यश म्हणजे एका योग्य ध्येयाच्या दिशेने होणारी सततची प्रगती.
मला ही व्याख्या खूप आवडली, कारण यात यशाला एक ठिकाण नाही म्हटलंय.
नाही, तो एक प्रवास आहे, कंटिन्युअस प्रोग्रेस.
आपण एक टप्पा गाठला की पुढचा प्रवासाला लागतो.
हो, आणि हे यश केवळ बाहेरून दिसणारं नसतं, ते आतून अनुभवायला हवं. इथे विनिंग एज ही संकल्पना येते.
विनिंग एज म्हणजे परिपूर्ण, परफेक्शन होण्याचा निरर्थक ध्यास न धरणं, कारण परफेक्शन शक्य नाही.
म्हणजे?
त्याऐवजी उत्कृष्ट, एक्सलन्स होण्याचा प्रयत्न करणं.
फरक काय आहे दोन्हीत?
फरक मोठा आहे. ते घोड्याच्या शर्यतीचं उदाहरण आहे ना, जिंकणारा घोडा कदाचित काही इंचांनीच पुढे असतो.
अगदी थोडा फरक.
पण बक्षीस मात्र त्याला कित्येक पटींनी जास्त मिळतं. आयुष्यातही थोडासा अधिकचा प्रयत्न, थोडी जास्त गुणवत्ता आपल्याला इतरांपेक्षा खूप पुढे घेऊन जाऊ शकते. हाच तो विनिंग एज.
आणि हा अधिकचा प्रयत्न करताना संघर्ष अटळ आहे, नाही का?
नक्कीच, संघर्ष हवाच. जसं ते फुलपाखराचं उदाहरण दिलंय.
हो, कोशातून बाहेर पडतानाचा संघर्ष. तो संघर्ष त्याच्या पंखांना मजबूत करतो. जर कोणी सहानुभूतीने तो कोश कापला तर ते फुलपाखरू कधीच उडू शकत नाही.
हे उदाहरण खूप मार्मिक आहे. संघर्ष आपल्याला मजबूत बनवतो.
अगदी. अब्राहम लिंकन यांच्यासारख्या व्यक्तींच्या आयुष्यात किती अपयश आली.
हो ना, पण ते प्रत्येक वेळी पुन्हा उभे राहिले.
हेच सांगतं की अपयश हा प्रवासातला एक थांबा असू शकतो, शेवट नाही. अपयश म्हणजे शिकण्याची संधी.
बरोबर. आता यश मिळवण्यासाठी पुस्तकात अनेक गुण सांगितले आहेत. 10 गुणांची यादी आहे.
हो, आहे. पण ती यादी वाचण्याऐवजी आपण त्यामागचे काही मूळ आधारस्तंभ पाहूया का?
हो, ते जास्त चांगलं राहील. कोणते महत्वाचे वाटतात तुम्हाला?
माझ्या मते एकतर तीव्र इच्छा म्हणजे डिझायर, मग वचनबद्धता म्हणजे कमिटमेंट, तिसरा जबाबदारी, रिस्पॉन्सिबिलिटी आणि चौथं चारित्र्य, कॅरेक्टर. हे सर्वात महत्वाचे वाटतात.
मलाही तेच वाटतं. तीव्र इच्छा, सॉक्रेटिसची ती गोष्ट आठवते.
हो, त्या तरुणाला पाण्यात बुडवून हवेची किंमत समजावून सांगितली होती. आणि मग वचनबद्धता, कमिटमेंट, म्हणजे केवळ हार टाळण्यासाठी न खेळता जिंकण्यासाठी खेळणं.
यात धोका पत्करण्याची तयारी येते.
हो, आणि ध्येयाप्रती संपूर्ण समर्पण, हे केवळ आशावादी राहण्यापेक्षा खूप वेगळं आहे. वचनबद्धतेत कृती असते.
अगदी. आणि मग येते जबाबदारी, रिस्पॉन्सिबिलिटी.
म्हणजे आपल्या परिस्थितीसाठी, आपल्या निर्णयांसाठी आणि त्याच्या परिणामांसाठी स्वतःला जबाबदार धरणं. इतरांना किंवा नशिबाला दोष न देणं.
जे जबाबदारी घेतात तेच चुकांमधून शिकतात आणि स्वतःचं भविष्य घडवतात.
नक्कीच. आणि ह्या सगळ्याचा पाया म्हणजे चारित्र्य, कॅरेक्टर. पुस्तक काय म्हणतं? योग्यता, एबिलिटी
तुम्हाला यशापर्यंत पोहोचवू शकते.
पण चारित्र्य तुम्हाला तिथे टिकवून ठेवतं.
किती महत्वाचं वाक्य आहे.
हो. सचोटी, प्रामाणिकपणा, विश्वासार्हता यावरच दीर्घकाळ टिकणारं यश उभं राहतं. Character is crucial.
मग बाकीचे गुण, जसे की कठोर परिश्रम,
हार्डवर्क, त्याला पर्याय नाही.
चिकाटी, पर्सिस्टन्स, ती थांबू नका, don't quit कविता आठवते?
हो. सकारात्मक विश्वास म्हणजे पॉझिटिव्ह बिलिव्हिंग, पण तो तयारीतून आलेला आत्मविश्वास हवा. जसं लॉकहीड कंपनीने विमानाची कठोर चाचणी घेतली होती. मोबदल्यापेक्षा जास्त देण्याची वृत्ती, कामाचा अभिमान आणि सतत शिकण्याची तयारी हे सर्व या चार मुख्य आधारस्तंभावरच उभे राहतात.
आणि याच विचारातून अपयशाची कारणंही स्पष्ट होतात.
बरोबर. ती म्हणजे याच मुख्य गुणांचा अभाव.
तीव्र इच्छा नसणे, वचनबद्धतेऐवजी केवळ वरवरचे प्रयत्न करणे.
जबाबदारी न घेणे आणि सबबी सांगणे. ते माकड पकडण्याचं उदाहरण आठवतंय?
हो, मुठीतले शेंगदाणे न सोडल्यामुळे अडकून पडतं.
तसंच चारित्र्याचा अभाव, चिकाटी नसणे, झटपट यशाची अपेक्षा करणे.
चुकांमधून न शिकणे, भीतीपोटी धोका न पत्करणे वगैरे वगैरे.
थोडक्यात काय, तर अपयश हे बहुतांशी आपल्या आतूनच येतं. बाहेरच्या परिस्थितीचा भाग कमी असतो.
आता या प्रवासासाठी लागणारं इंधन म्हणजे प्रेरणा, मोटिवेशन.
हो. पुस्तक दोन प्रकारच्या प्रेरणांबद्दल बोलतं, बाह्य आणि आंतरिक, एक्सटर्नल आणि इंटरनल.
बाह्य प्रेरणा म्हणजे?
जसं पैसा, प्रसिद्धी किंवा भीती. पुस्तकात उदाहरण आहे त्या कर्मचाऱ्याचं, ज्याने नोकरी जाण्याच्या भीतीने पेन्शन योजनेवर सही केली.
अच्छा, ही प्रेरणा तात्पुरती असते, नाही का?
हो, ती परिस्थिती बदलली की निघून जाते.
पण खरी आणि दीर्घकाळ टिकणारी प्रेरणा ही आंतरिक असते, इंटरनल मोटिवेशन.
अगदी. जी आपल्या विश्वासातून, बिलीफ सिस्टम, आपल्या मूल्यांमधून, व्हॅल्यूज आणि कामातून मिळणाऱ्या समाधानातून येते.
जेव्हा आपण विश्वास ठेवतो की आपण आपल्या आयुष्यासाठी जबाबदार आहोत, तेव्हा आंतरिक प्रेरणा जागृत होते.
बरोबर. आणि इथेच स्वाभिमानाचा मुद्दा येतो. म्हणजे आपण स्वतःबद्दल काय महसूस करतो, स्वतःला किती मौल्यवान समजतो.
सेल्फ एस्टीम हा शब्द खूप महत्वाचा वाटतो या पुस्तकात.
आहेच.
उच्च स्वाभिमान आत्मविश्वास देतो, चांगली नाती जोडायला मदत करतो आणि आयुष्याला एक अर्थ देतो.
आणि कमी स्वाभिमानामुळे?
कमी स्वाभिमानामुळे मत्सर वाढतो, सतत दुसऱ्यांवर टीका करण्याची सवय लागते, भीती वाटते, नकारात्मकता येते.
पुस्तकातल्या त्या कैद्याचं उदाहरण आहे ना?
हो.
जो म्हणतो, मी समाजोपयोगी सदस्य बनायचा प्रयत्न करेन. पण प्रयत्न करेन याऐवजी
मी करेन म्हणण्यात जास्त आत्मविश्वास आणि वचनबद्धता आहे. प्रयत्न हा शब्द अपयशासाठी एक पळवाट ठेवतो. It lacks commitment.
मग स्वाभिमान वाढवायचा कसा, यावरही पुस्तकात मार्गदर्शन आहे.
हो ना, नक्कीच. काही महत्वाचे मार्ग सांगितले आहेत. एक म्हणजे वाईट अनुभवांना यशात रूपांतरित करणं.
जसं विल्मा रुडॉल्फची कहाणी, अविश्वसनीय आहे ती.
हो ना. पोलिओमुळे चालताही न येणारी मुलगी आईच्या प्रोत्साहनाने आणि स्वतःच्या जिद्दीने ऑलिम्पिकमध्ये 3 सुवर्णपदकं जिंकते. जगातली सर्वात वेगवान धावपटू बनते. काय will power असेल!
खरंच. दुसरा मार्ग कोणता?
स्वतःच्या कथित मर्यादांना आव्हान देणं. Challenge your limits. जसं ते भुंग्याचं उदाहरण आहे.
भुंगा, तो कसा?
वैज्ञानिकदृष्ट्या त्याच्या शरीराच्या मानानं पंख लहान असल्यामुळे त्याला उडता यायला नको. पण भुंग्याला हे माहीत नसतं, म्हणून तो उडतो. म्हणजे आपल्या मर्यादा अनेकदा आपल्या मनात असतात.
बरोबर. आणखी काय?
इतरांना निस्वार्थपणे मदत करणं, कौतुक स्वीकारणं आणि करणं, जबाबदारी स्वीकारणं, छोटी छोटी ध्येय ठरवून ती साध्य करणं, सकारात्मक लोकांच्या संगतीत राहणं आणि सकारात्मक स्वसूचनांचा, पॉझिटिव्ह ऑटो सजेशन्सचा वापर करणं, या सगळ्या गोष्टी स्वाभिमान वाढवतात.
हे झालं स्वतःबद्दल, पण यश हे एकट्याने मिळत नाही. इतरांशी असलेले संबंधही तितकेच महत्वाचे आहेत, नाही का?
खूप जास्त महत्वाचे आहेत. जॉन रॉकफेलरचं ते वाक्य आठवत आहे?
कोणतं?
लोकांशी वागण्याची क्षमता ही इतर कोणत्याही वस्तू किंवा क्षमतेपेक्षा अधिक मौल्यवान आहे आणि मी त्यासाठी जास्त किंमत मोजायला तयार आहे.
काय जबरदस्त वाक्य आहे. People skills.
हो, यासाठी सहानुभूती लागते, एम्पॅथी, म्हणजे दुसऱ्याच्या जागी स्वतःला ठेवून पाहणे.
इतरांचा विचार करणं, कन्सिडरेशन.
स्पष्ट पण काळजीपूर्वक बोलणे, दुसऱ्याचं लक्षपूर्वक ऐकणे, फक्त बोलण्यासाठी नाही, समजून घेण्यासाठी. प्रामाणिकपणा, ऑनेस्टी, नम्रता, ह्युमिलिटी आणि इतरांबद्दल आदर, रिस्पेक्ट.
या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
पुस्तक म्हणतं की आपलं आयुष्य एका प्रतिध्वनी, इको किंवा बुमरँगसारखं आहे.
अगदी. आपण जे देतो तेच आपल्याकडे परत येतं.
ती पियानोवादक पॅडरेव्स्की आणि हर्बर्ट हुवर यांची गोष्ट याचंच उत्तम उदाहरण आहे.
हो ना. पेडरेव्स्कीने विद्यार्थी असलेल्या हुवर आणि मित्रांना त्यांच्या कार्यक्रमातून पैसे मिळाले नसताना मदत केली होती.
आणि अनेक वर्षांनी जेव्हा पॅडरेव्स्की पोलंडचे पंतप्रधान म्हणून आपल्या भुकेल्या लोकांसाठी मदत मागत होते,
तेव्हा अमेरिकेचे अन्न आणि मदत प्रमुख असलेल्या हुवर यांनी ती मदत पाठवली.
कारण त्यांना आठवण होती की या माणसाने एकेकाळी आपल्याला मदत केली होती. What goes around comes around.
त्यामुळे इतरांशी वागताना नेहमी विन विन विचार ठेवावा, म्हणजे दोघांनाही फायदा होईल असा विचार. बरोबर. टीका आणि तक्रार करण्याऐवजी सकारात्मक संवाद साधल्यास संबंध सुधारतात. थोडं हसणं, थोडा दयाळूपणा दाखवणं पण खूप फरक पाडतो.
आणि या सगळ्याच्या मुळाशी आपल्या सवयी आहेत.
हो, आपलं बहुतेक वर्तन हे सवयींवर आधारित असतं आणि या सवयीच आपलं चारित्र्य घडवतात.
वाईट सवयी सहज लागतात.
पण चांगल्या सवयी जाणीवपूर्वक लावाव्या लागतात, एफर्ट घ्यावा लागतो.
त्यासाठी पुस्तकात 21 दिवसांचा नियम सांगितला आहे, 21 डे फॉर्म्युला.
हो, तसेच सकारात्मक स्वसूचना, ऑटोसजेशन आणि मानसिक चित्रण, व्हिज्युअलायझेशन यांसारख्या तंत्रांचा उल्लेख आहे. यांच्या मदतीनं आपण आपल्या सुप्त मनाला, सबकॉन्शियस माइंडला योग्य प्रकारे प्रोग्रॅम करू शकतो.
आपलं मन एका बागेसारखं आहे असं म्हटले.
हो, त्यात तुम्ही जे विचार रुजवाल तसेच परिणाम मिळतील. किंवा मग ते संगणकाचं उदाहरण, garbage in, garbage out, GIGO.
मनात जे जाईल तसेच विचार आणि कृती बाहेर पडतील.
त्यामुळे चांगल्या सवयी लावणं खूप गरजेचं आहे.
सवयींना योग्य दिशा देण्यासाठी ध्येय हवीत, नाहीतर आयुष्य दिशाहीन होतं.
बरोबर. ध्येय नसतील तर आपण कुठेही पोचणार नाही.
ध्येय कशी असावीत याबद्दल स्मार्ट आराखडा सांगितला आहे.
SMART: specific, measurable, achievable, realistic, time bound.
म्हणजे ध्येय नेमकं हवं, मोजता येणारं हवं, साध्य करण्याजोगं हवं, वास्तवाला धरून हवं आणि त्याला वेळेची मर्यादा हवी.
नुसती स्वप्न बघून चालत नाहीत, तर त्यांना कृतीची जोड द्यावी लागते. ध्येय आपल्याला कृती करायला उद्युक्त करतात.
पण सर्वात महत्वाचं म्हणजे ही ध्येय आपल्या मूल्यांशी, व्हॅल्यूजशी सुसंगत असायला हवीत.
बरोबर, अगदी. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे कदाचित. व्हॅल्यूज, मूल्य म्हणजे आपल्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य, काय महत्त्वाचं आहे आणि काय नाही याची आपली आंतरिक समज, आपली दिशादर्शक यंत्रणाच आहे ती.
गांधीजींनी सांगितलेले सात सामाजिक अपराध आठवले, सेव्हन डेडली सिन्स.
हो, कामाशिवाय संपत्ती, विवेकाशिवाय सुख, चारित्र्याशिवाय ज्ञान, नैतिकतेशिवाय व्यापार, मानवतेशिवाय विज्ञान, त्यागाशिवाय धर्म आणि तत्वांशिवाय राजकारण.
या गोष्टी आपल्याला विचार करायला लावतात की आपण जे काही मिळवत आहोत ते योग्य मार्गाने मिळवत आहोत का? आपल्या मूल्यांशी ते सुसंगत आहे का?
नक्कीच, पैसा महत्वाचा आहे यात वाद नाही.
पण तो साधन आहे, साध्य नाही.
बरोबर. पैशाने प्रेम, आरोग्य, मनःशांती, चांगले संबंध विकत घेता येत नाहीत.
राजा मिडासची गोष्ट हेच शिकवते.
हो, त्याला वर मिळाला की तो ज्याला स्पर्श करेल ते सोनं होईल.
पण जेव्हा त्याचं अन्न, पाणी आणि स्वतःची मुलगीही सोन्याची झाली,
तेव्हा त्याला कळलं की त्याने चुकीची निवड केली होती. आपली मूल्य चुकली की आपलं आयुष्यही चुकीच्या दिशेने जातं.
त्यामुळे केवळ यश मिळवणं पुरेसं नाही, ते यश अर्थपूर्ण असणं महत्वाचं आहे. Meaningful success.
आपण समाजासाठी काय योगदान देतो हे आपल्या मूल्यांवरून ठरतं.
अगदी. आपली मूल्य, आपला दृष्टिकोन, विजन आणि जगण्याचा उद्देश, पर्पज ठरवतात. ती the bridge builder कविता आहे ना?
हो, तो वृद्ध माणूस स्वतःसाठी नाही तर पुढच्या पिढीसाठी पूल बांधतो.
हीच खरी मूल्यांवर आधारित जगण्याची पद्धत आहे. ही मूल्य काळाच्या कसोटीवर टिकून राहिलेली आहेत, ती सार्वत्रिक आहेत, युनिव्हर्सल व्हॅल्यूज.
तर शिव खेरा यांच्या You Can Win मधून आपण आज बऱ्याच महत्वाच्या गोष्टींवर विचार केला.
हो, खूप सखोल चर्चा झाली.
सार एका वाक्यात सांगायचं तर, खरं यश हे बाह्य परिस्थिती किंवा नशिबाचा खेळ नाही.
नाही.
तर ते आपल्या आंतरिक जडणघडणीचा, म्हणजे आपला दृष्टिकोन, स्वाभिमान, मूल्य, सवयी आणि इतरांशी असलेले आपले संबंध यांचा परिणाम आहे.
अगदी बरोबर. हे पुस्तक आपल्याला आठवण करून देतं की केवळ एखादी स्पर्धा जिंकणं म्हणजे यश नाही, तर एक विजेता म्हणून जगणं महत्वाचं आहे.
नाही.
अ विनर इन लाईफ. आणि या जगण्यात सचोटी, चिकाटी, जबाबदारी स्वीकारणं, सतत शिकत राहणं आणि इतरांबद्दल सहानुभूती बाळगणं यांसारख्या मूल्यांचा खूप मोठा वाटा आहे.
हे यश आतून येतं आणि ते जास्त टिकाऊ असतं.
नक्कीच.
खरंच, हे विचार प्रत्येकाने आपल्या आयुष्यात थोडेफार जरी उतरवले तरी खूप फरक पडू शकतो. या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो.
कोणता?
की आपण आपल्या आयुष्यात फक्त यश मिळवण्यासाठी, पुढे जाण्यासाठी धावत आहोत,
की आपल्या प्रत्येक कृतीतून, प्रत्येक निवडीतून एक चांगला आणि अर्थपूर्ण वारसा मागे सोडण्याचा प्रयत्न करत आहोत.
आपल्या रोजच्या जगण्यातून, आपल्या कामातून आणि आपल्या संबंधांमधून कोणती मूल्य प्रकट होतात याचा विचार करणं महत्वाचं आहे.
कदाचित हेच जिंकण्याचं खरं रहस्य असेल. What kind of legacy are we leaving behind? हा विचार करण्यासारखा.